GK Academy सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्ण होतात, स्वप्नांना दिशा मिळते, स्वप्नांना उमेद मिळतं. ते एकमेव ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो GK Academy. गेल्या कित्येक दिवसांपासून आपण या ठिकाणी वेगवेगळे सेशन्स घेऊन तुमच्या मनातील जे काही शंका असतील, डाऊट असतील, त्याला आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो तुमचा जो पूर्ण सिलेबस आहे, बरोबर, पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलचा, तो पूर्ण होत आहे असं मला वाटतं. त्यानंतर जर तुम्हाला काही डाऊट असले, काही इश्यूज असले तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. आणि सर्वाधिक महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढचा जो आपला प्रवास असणार आहे तो अजूनही सुंदर असणार आहे, बरोबर. तर मला असं म्हणायचं आहे की उद्यापासून आपली जी इन डेप्थ अनालिसिस वाली सिरीज सुरू होणार आहे, तर त्या सिरीजमध्ये तुम्हाला उत्कृष्ट असं नॉलेज, उत्कृष्ट असं horizontally, vertically in depth analysis त्या ठिकाणी मिळणार आहे. तर चला आज आपण या सेशनमध्ये सेकंड लास्ट टॉपिक समजून घेऊयात या सिलेबसमधला, भारत आणि न्यूक्लिअर क्वेश्चन, की याच्यावर भारताचं काय स्टँड आहे, न्यूक्लिअर वेपनमध्ये, अणुऊर्जामध्ये भारत कशा पद्धतीने पुढे जाणार आहे आणि या जगामध्ये या न्यूक्लिअर वेपनचा किंवा न्यूक्लिअर एनर्जीचा कशा पद्धतीने तो वापर करणार आहे, हे आपल्याला या, या सेशनच्या माध्यमातून एक समजून घ्यायचं आहे. भारताचे अणुऊर्जा धोरण राष्ट्रीय सुरक्षेसाठी नाहीच तर शांतता आणि जागतिक स्थैर्यासाठी महत्वाचे आहेत. बघा यांनी काय म्हटलंय, हे आपल्या नॅशनल सिक्युरिटीसाठी महत्वाचं नाही आहे, हे शांतता म्हणजे एखाद्या शस्त्र, विद्यार्थी मित्रांनो हे शांतता आणि जागतिक स्टेबिलिटी म्हणजे वर्ल्ड स्टेबिलिटी कशा पद्धतीने स्थापन करू शकते किंवा काय करू शकते हे आपल्याला या सिलेबसच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. आपण भारताच्या न्यूक्लिअर धोरणाचा ऐतिहासिक प्रवास, प्रमुख चाचण्या, सध्याची धोरणे, आंतरराष्ट्रीय संबंध आणि भविष्यातील दिशा यावर सखोल चर्चा करणार आहोत. याच्या माध्यमातून आपल्याला एक न्यूक्लिअर धोरण, न्यूक्लिअर पॉलिसी आपली कशी आहे ते तुम्हाला लक्षात येईल. अण्वस्त्र धोरणातील भारताचा ऐतिहासिक प्रवास म्हणजे न्यूक्लिअर जी आपली स्ट्रॅटेजी होती, प्रोसिजर होती, ती कशा पद्धतीने इव्हॉल्व्ह झाली ते तुम्हाला या सेशनच्या माध्यमातून लक्षात येईल. एकोणीसशे चौवेचाळीस अणुसंशोधनाची सुरुवात झाली नाईन्टीन फोर्टी फोरला. तुम्ही ओपनहायमर मूव्ही बघितला असेल काही दिवसांच्या, I think last इयरला येऊन गेला, त्याने अमेरिकेने जपानवर विद्यार्थी मित्रांनो कशा पद्धतीने न्यूक्लिअर वेप वेपनाइज किंवा न्यूक्लिअर वॉर करून आणलं आणि त्याच्या माध्यमातून तिथली काय व्यवस्था आली हिरोशिमा आणि नागासाकी हे तुम्हाला माहिती असेल.
भारताच्या अणुकार्यक्रमाची पायाभरणी होमी जे भाभा यांच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली झाली. त्यांनी भारताला अणुऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भर बनवण्याचे स्वप्न बघितले होते. नाईन्टीन फिफ्टी फोरला अणुऊर्जा आयोगाची स्थापना झाली. अणुऊर्जा आयोगाची स्थापना अणुऊर्जा क्षेत्रातील संशोधनाला आणि विकासाला गती देण्यासाठी करण्यात आली, ज्यामध्ये भारताच्या अणु कार्यक्रमाला औपचारिक स्वरूप मिळाले आणि योग्य पद्धतीने ते पुढाकार घेऊन ते भारतामध्ये इस्टॅब्लिश झाले. नाईन्टीन फिफ्टी फोर अणुसंशोधन केंद्र बार्कची सुरुवात झाली, ज्याला भाभा अणुसंशोधन केंद्र, Bhabha is a one of the pioneer of Indian nuclear policy. हा संशोधन केंद्र बनले जिथे अणुऊर्जा शांततापूर्ण उपयोगावर लक्ष केंद्रात, यांनी वॉरसाठी नाही, शांतते कामासाठी. भारताचा प्रारंभिक प्रारंभिक अणु कार्यक्रम ॲटम्स फॉर पीस या तत्वांवर आधारित होता, त्यामध्ये अणुऊर्जेचा वापर केवळ शांततापूर्ण आणि विकासात्मक कार्यक्रमासाठी किंवा कार्यांसाठी केला जाणार होता. एकोणीसशे साठ पर्यंत भारताचा कल मुख्यतः ऊर्जेच्या निर्मिती आणि सागरी नागरी उपाययोजनांवर च्या दृष्टिकोनातून महत्वाचा होता. त्यानंतर भारताची अणुचाचणी का झाली? तुम्ही जर बघितलं असेल नाईन्टीन सिक्स्टी टूचं युद्ध झालं आणि ज्याच्यामध्ये इंडियाने चायनाकडून दारुण पराभव परत पत्कार केला. त्यानंतर नाईन्टीन सिक्स्टी फायचं युद्ध झालं ज्याच्यामध्ये आपण जिंकलो. त्यानंतर नाईन्टीन सेव्हन्टी वनमध्ये इंडिया पाकिस्तान म्हणजे त्याच्यामध्ये बांगलादेशची आपण हे म्हणतो, आणि त्याच्या त्याच वेळेस आपल्या भारतीयांना वाटलं की बाबा आपण जगामध्ये युद्ध तर करणार नाही, पण या जगामध्ये शांतता, वर्ल्ड स्टेबिलिटी आणि त्याचबरोबर या जगामध्ये जर बाकीच्या देशांना दाखवून द्यायचं आहे की तुम्ही आमच्यावर हल्ला करू नका, आमच्याकडेही काहीतरी आहे, म्हणजे या जगामध्ये भारताचं एक काय म्हणतो आपण स्ट्रॉंग व्यक्तिमत्व विकसित करायचं होतं आणि जगाला दाखवायचं होतं हम भी किसी से कम नाही. याला म्हणतात डिटरन्स पॉलिसी, बरोबर. या जगाला दाखवायचं होतं की हम भी किसी से कम नाही. नाईन्टीन सेव्हन्टी फोर मध्ये विद्यार्थी मित्रांनो भारताने स्माइलिंग बुद्धा हे ऑपरेशन सुरू केलं आणि याच्या माध्यमातून या भारतामध्ये अणुचाचणी करण्यात आली. पोखरण येथे भारतातील पहिली यशस्वी अणु अणुचाचणी करण्यात आली. या चाचणीचे औपचारिक वर्णन शांततापूर्ण अणुचाचणी असे करण्यात आले. त्यामुळे भारताने अण्वस्त्र म्हणजे न्यूक्लिअर वेपन मध्ये आपली क्षमता दाखवली, परंतु स्वतःला कधीच न्यूक्लिअर स्टेट म्हणून आपण घोषित केलेलं नाही आहे. या घटनेने भारताच्या वैज्ञानिक प्रगतीच्या स्तरावर जागतिक स्तरावर काय झाली आहे, ओळख निर्माण झाली. त्यानंतर नाईन्टीन नाईन्टी एटला Pokhran two operation Shakti, smiling Buddha पहिलं आणि पोखरण टू ऑपरेशन शक्ती अकरा ते तेरा मे नाईन्टीन नाईन्टी एट मध्ये आणखी पाच यशस्वी अणुचाचण्या करण्यात आल्या. या चाचण्यानंतर भारताने अधिकृतपणे स्वतःला न्यूक्लिअर स्टेट म्हणून काय केलं, घोषित केलं. आणि ही आपल्या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याच्यामुळे आपण या जगामध्ये एक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स इम्प्लिमेंट करू शकतो आणि ज्याने आजूबाजूच्या देशांना असं वाटेल की नाही बाबा, भारत एक फ्री आणि मेड इन इंडिया, आत्मनिर्भर भारत आहे बा, असं लक्षात येईल. या अणुचाचण्या भारताच्या अण्वस्त्र धोरणाला एक नवीन दिशा आणि देशाच्या सुरक्षेसाठी अणुशक अणुशक्तीचे महत्त्व अधोरेखित करते. भारताचे अणुधोरण, मूलभूत तत्वे आणि त्रिसूत्री कार्यक्रम. नो फर्स्ट यूज पॉलिसी म्हणजे भारत कधीही कोणत्या दुसऱ्या देशांवर पहिल्यांदा वापर करणार नाही. अणु कशाचा? न्यूक्लिअर वेपनचा. भारत अण्वस्त्राचा वापर करणार नाही हे भारताच्या संयमित धोरणाचे एक महत्त्वाचे अंग आहे. याचा अर्थ भारतावर अणुहल्ला झाल्याशिवाय भारत कोणत्याही देशांवर अणुहल्ला करणार नाही. त्या देशाने अणुहल्ला केला त्याच्या आपण काय म्हणतो, त्यांनी जर केला तर आपण शांत बसायचं नाही, आपण सुद्धा अणुहल्ला करू शकतो, पण पहिल्यांदा वापरणार नाही. मॅसिव्ह रिटॅलिएशन, भारतावर अणुहल्ला झाल्यास भारत मोठ्या प्रमाणात आणि निर्णयात्मक प्रत्युत्तर देईल, इतके मोठे असेल की ते शत्रूला गंभीर नुकसान करेल. म्हणजे भारताच्या एखाद्या शहरावर जर हल्ला झाला तो म्हणजे भारत त्या पूर्ण देशाला संपून टाकू शकते, इतकं मॅसिव्ह रिटॅलिएशन आपण करू शकतो. मिनिमम क्रेडिबल डिटरन्स, भारत आपल्या अणु साठ्याची इतकी क्षमता कायम ठेवेल की ती संभाव्य शत्रूंना अणुहल्ला करण्यापासून प्रभावीपणे रोखेल. ही क्षमता विश्वा विश्वासार्ह आणि पुरेशी असावी लागते. सिव्हिलियन कंट्रोल, अणुशस्त्राचा वापर अंतिम निर्णय केवळ राजकीय नेतृत्वाकडे असेल, संरक्षण दलाकडे नाही. म्हणजे जे आपल्या देशामध्ये गव्हर्नमेंट आहे त्यांच्याकडे विद्यार्थी मित्रांनो निर्णय असेल, संरक्षण दलाकडे म्हणजे डिफेन्स फोर्सकडे नसेल. हे लोकशाही नियंत्रणाचे महत्त्वाचे तत्व असले आहे आणि या तत्व या तत्वानुसार या जगामध्ये शांतता आणि त्याच्यानंतर डिटरन्स या गोष्टींनाच प्राधान्य दिले जाईल. भारताच्या अणुधोरणाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे अणुत्रिसूती, न्यूक्लिअर ट्रायड ही जमीन, हवा आणि पाण्याखाली हल्ल्याची क्षमता अनुसू अनुसूचित करते किंवा सुनिश्चित करते. म्हणजेच काय, आपण न्यूक्लिअर वेपन फक्त लँड टू लँड नाही, आपण न्यूक्लिअर वेपन विद्यार्थी मित्रांनो आपल्या भारताचं इतकं पॉवरफुल आहे ते जमिनीवर मारा करू शकते, हवेतही करू शकते आणि पाण्यामध्ये सुद्धा करू शकते. यामध्ये अग्नि मालिकेतील लँड बेस्ड मिसाईल, त्यानंतर फायर जेट ज्याच्यामध्ये एअर बेस्ड डिलिव्हरी, त्यानंतर I N S Arihant सारख्या अणुपाणबुड्या, सबमराईन बेस्ड मिसाईल यांचा समावेश होतो. भारतीय अण्वस्त्र शाखेचे अंतिम नियंत्रण पंतप्रधानाकडे असून न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटी याद्वारे न्यूक्लिअर जे मिशन्स आहेत याला आपण अंगीकृत किंवा याला इम्प्लिमेंट करू शकतो. भारताचे आंतरराष्ट्रीय धोरण आणि अणुकरार.
N P T C B C T B T वरील भूमिका. भारताने N P T nuclear proliferation treaty, ज्याला प्रसारबंदी कार्यक्रम आपण असं म्हणतो, या करार केलेला नाही, कारण भारत या कराराला विभाजक आणि अन्यायकारक मानतो. एन पी टी केवळ पाच देशांना अधिकृत अणुशक्ती म्हणून मान्यता देतो, इतर इतरांवर बंधने घालतो. म्हणजे एन पी टी मध्ये फक्त पाच देश आहे जे तुम्हाला माहिती आहे, जे पॉवरफुल महासत्ता आहे. आणि यांना म्हणणं यांचं म्हणणं आहे या एन पी टी मध्ये की बाकीच्या देशांना आपण जे न्यूक्लिअर स्टेट आहे म्हणून कधीच गिनणार नाही, फक्त आपल्याकडेच आहे बाबा आणि आपणच न्यूक्लिअर स्टेट आहोत असं म्हणून. भारताने सर्वसमावेशक अणुचाचणी बंदी करारावर स्वाक्षरी केलेली नाही, कारण भारत या कराराला अपूर्ण आणि असमतोल मानतो. भारत अमेरिका अणुकरार दोन हजार आठ. अमेरिकेसोबत केलेल्या ऐतिहासिक करारामुळे भारताला जागतिक अणुऊर्जा बाजार बाजारात प्रवेश मिळाला. या करारामुळे भारताने आपली नागरी अणुप्रकल्प आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेच्या नियंत्रणाखाली खुली करण्यास सहमती दर्शवली. या करारामुळे भारताला न्यूक्लिअर सप्लायर ग्रुप मध्ये प्रवेश मिळाला, ज्यामुळे भारतामध्ये शांतता अणुकार्यक्रम मोठ्या प्रमाणात योग्य दिशेने वाटचाल करतोय. धोरणातील संभाव्य बदल आणि भविष्यातील दिशा. एन एफ यू धोरणातील लवचिकता. अलीकडच्या काळात भारताचे माजी संरक्षण मंत्री लष्करी अधिकाऱ्यांनी नो फर्स्ट यूज पॉलिसी धोरणावर पुनर्विचार करण्याची शक्यता दर्शवलेली आहे. पाकिस्तानच्या टॅक्निक टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन्स या धोरणामुळे एन एफ यू मध्ये लवचिकता आणणे आवश्यक मानले जात आहे, जेणेकरून आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये योग्य प्रतिसाद देता येईल. आणखी हा उठला सुटला की चला भारतावरच आक्रमण करतो, त्याला काही कामधंदे नाही आहे, भलेही त्यांच्या चड्ड्या फाटल्या असेल तरी ते भारताच्या चड्ड्या फाडण्याकडे निघालेले आहे. म्हणून भारताने असं म्हटलं आहे की बाबा नो फर्स्ट यूज पॉलिसी आहे, याला चेंज करायचं आणि जर गरज वाटल्यास आपण सुद्धा पहिल्यांदा वॉर करू शकतो किंवा मारा करू शकतो असं सुचवायचं सांगितलं. मिसाईल संरक्षण प्रणाली. भारताने बॅलिस्टिक मिसाईल डिफेन्स प्रणाली विकसित केली आहे, जी शत्रूच्या क्षेपणास्त्र हल्ल्यांपासून संरक्षण करू शकते. या व्यतिरिक्त दोन हजार एकोणीस मध्ये स्वदेशी अँटी सॅटेलाइट मिसाईल प्रणाली विकसित करून भारताने जागतिक स्तरावर आपली ताकद योग्यपणे दर्शवलेली आहे. सेकंड स्ट्राईक कम्पॅटेबिलिटी मजबूत करणे. भारत I N S Arihant सारख्या अण्वस्त्रधारी पाणबुड्यांमधून आपली अणुस्मृती, जे ट्राईड आपण ज्याला म्हणतो, अधिक सक्षम करणार आहे. पाणबुडीतून प्रक्षेपित होणारी बॅलिस्टिक मिसाईल प्रणाली विकसित करून भारत शत्रूच्या पहिल्या हल्ल्यानंतरही प्रत्युत्तर देण्याची क्षमता मोठ्या प्रमाणावर काय दिसतं आपल्याला दिसून येत आहे. भारताचे भविष्यकालीन अणुधोरण एक दृष्टिकोन. एन एफ यू No first use policy, N F E मध्ये लवचिकता पण जबाबदार वापर कायम असेल. असं नाही की बाबा आपण पॉलिसी जरी चेंज केली पण विद्यार्थी मित्रांनो आपण काही चला उठलं सुटलं आणि कोणाला टाकणार नाही, बरोबर. प्राईड तिन्ही ठिकाणी म्हणजे सबमराईन पण असेल, एअर स्ट्राईक पण असेल आणि लँड स्ट्राईक पण असेल. Missile, hypersonic missile, M I R V तंत्रज्ञानाचा विकास, आंतरराष्ट्रीय धोरण, T B C T B T, N P T सुधारणा, एन एस जी सदस्यासाठी पात्रता किंवा प्रयत्न केले जाईल. कमांड सिस्टीम, सायबर सुरक्षितता, अणुनियंत्रण यासारख्या अधिक कार्यक्रम सोयीस्कर बनवणे आणि अधिक योग्यता पूर्वक बनवणे हे सुद्धा भारताचं एक अणुधोरणातील एक महत्त्वाचा पाया आहे. भविष्यात भारताचे अणुधोरण प्रगत तंत्रज्ञान, सामरिक स्वायत्तता, आंतरराष्ट्रीय सहकार्यावर आधारित असेल. हे धोरण जागतिक शांतता आणि सुरक्षेसाठी काय असतील, प्रबळ असतील. भारताच्या अणुधोरणाचे काही वैशिष्ट्य आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. जबाबदार राष्ट्र, भारत जबाबदार राष्ट्र आहे हे आपण आज नाही दाखवत आहे जगाला, गेल्या ऐंशी वर्षापासून या जगाला दाखवत आहे की आम्ही म्हणजे नॉर्मल कोणी जर आपल्याला कानाखाली मारली तर आम्ही डायरेक्ट अणुशस्त्र टाकतो असं म्हणणार नाही. तर त्यांनी काही मिसाईल टाकलं तर मग भाई तुम्ही गेले असं. परंतु अणुशस्त्र भारताने अणुशस्त्राचा वापर कधी आक्रमकसाठी केलेला नाही, भविष्यात तीही करणार नाही, याचा भारतावर भारताचा ठाम विश्वास राहणार आहे आणि अख्ख्या जगाचा विश्वास भारतावर. संयमित धोरण, no first use policy, minimum credible deterrence या संयमावर आधारित भारताचे पालन करतो, भारत पालन करतो, ज्यामुळे प्रादेशिक स्थैर्य टिकून राहते. तांत्रिक प्रगती, hypersonic missile, anti satellite missile, ballistic defence यासारख्या प्रगत तंत्रज्ञानाचा वापर भारत करतोय. आंतरराष्ट्रीय सहकार्य, अमेरिका, रशिया, फ्रान्स, जपान सारख्या देशांबरोबर भारताचे अणुकरार आणि तांत्रिक सहकार्य वाढलेले आहे, ज्यामुळे अणुऊर्जा क्षेत्रामध्ये भारताचे स्थान बळकट झाले आहे. धोरणात्मक लव लवचिकता की आपली जे नो फर्स्ट यूज पॉलिसी आहे याचा पुनर्विचार सुद्धा आपण मागे पुढे करू शकतो. भारताची अणुऊर्जा क्षमता आणि आकडेवारी दोन हजार दहा मध्ये बघा ऑलमोस्ट पंचवीस टक्के, त्याच्यानंतर वाढला पंधरा मध्ये तीस टक्क्यापर्यंत, पस्तीस पर्यंत, पंचेचाळीस आणि आज जर बघितलं ऑलमोस्ट पन्नास टक्के अंदाजित आहे की पन्नास टक्के ऊर्जा क्षेत्र आपण ऑलमोस्ट कुठून करू शकतो, अणुऊर्जामधून करू शकतो. वरील आकडेवारी भारतात अणुऊर्जा उत्पादन सातत्याने वाढत आहे, जे देशाच्या ऊर्जा गरजा पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. भारताने शांततामय अणुऊर्जा वापरासाठी नेहमीच प्रोत्साहन दिले आहे आणि यामध्ये मोठी गुंतवणूक सुद्धा केलेली आहे. निष्कर्ष काय, भारताचे अणुशास्त्र धोरण हे संयम, विश्वासार्ह प्रतिबंधात्मक क्षमता, जागतिक जबाबदारी यावर आधारित आहे. भारताने नेहमीच अण्वस्त्राचा वापर केवळ संरक्षणासाठी केलेला आहे, लोकांना भीती दाखवण्यासाठी नाही आणि लोकांवर वापरण्यासाठी नाही, त्यालाच आपण आक्रमणासाठी नाही. भारतात नो यूज पॉलिसी आहे, धोरणात्मक लवचिकता ठेवण्यासाठी तयारी दर्शवित आहेत, परंतु आंतरराष्ट्रीय शांतता आणि संरक्षण याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. भारतात अणुशक्तीचा आक्रमक वापर न करता रणनीतिक प्रतिबंधात्मक म्हणून आपले तंत्रज्ञान विकसित करत आहे. त्यामध्ये इथून पुढची जी वाटचाल असणार आहे ती प्रगत तंत्रज्ञान वापरून, सामरिक संयुक्तता वापरून, आंतरराष्ट्रीय सहयोगावर ती आधारलेली असणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर बघितलं असेल की भारताला एक बॅलन्स स्टेट म्हणून किंवा बॅलन्स न्यूक्लिअर स्टेट म्हणून बघितलं जातं, ज्यामध्ये भारत स्वतःच्या दृष्टिकोनातून आक्रमकतेसाठी न्यूक्लिअर वापरणार नाही. फक्त आणि फक्त या जगामध्ये जर किसी ने हमारे तरफ आंखें उठा के देखी तर उनकी आंख नोच लेंगे, अशी या तत्वावर आता भारत पुढे जातोय. म्हणून ऑलमोस्ट आपल्याला ह्या पॉलिटिकल सायन्समध्ये या सिरीज आहे, या हे धोरण आहेत, कशा पद्धतीने इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे, कसे असायला पाहिजे हे समजणं गरजेचं आहे. यासाठी हे आपल्या पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल मधच्या सिलेबसमधलं सेकंड लास्ट लेक्चर आहे. त्याच्यानंतर एक लेक्चर होणार आहे, त्याच्यामध्ये आपला पूर्ण पॉलिटिकल सायन्स ऑप्शनचा सिलेबस कव्हर केला जाईल, म्हणजेच ऑलमोस्ट संपला जाईल. त्याच्यानंतर आपण एक छोटे छोटे टॉपिक्स कट करून त्याचा प्रत्येक टॉपिकचं इन डेप्थ अनालिसिस करायला सुरुवात करणार आहोत. जर तुम्हाला हे लेक्चर आवडले असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, है की नाही. चला मी आता इथे थांबतो आणि तुम्हाला भेटतो. बाय बाय, काळजी घ्या, काही झालं तर.